दमा, बालदमा, जुनाट सर्दी, खोकला, धुळीची ॲलर्जी, औषधांचा पंप असून सुद्धा दमा कमी न येणे, वारंवार शिंका येणे, नाकाचे हाड वाढणे यावरची खात्रीशीर औषधे उपलब्ध. तर मग आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेदला. 9175743454. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. राष्ट्रीय काँग्रेसचे बंडखोर अपक्ष उमेदवार म्हणून शड्डू ठोकत सांगली लोकसभेच्या आखाड्यात उतरलेल्या विशाल प्रकाशबापू पाटील यांनी तब्बल 1,03,004 मतांनी विजय मिळवला. त्यांनी भारतीय जनता पक्षाचे संजय काका पाटील यांना पराभवाची धूळ चारत गेल्या निवडणुकीतील पराभवाचा वचपा काढलाय. महाविकास आघाडी अंतर्गत शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील यांचा निवडणुकीत प्रभार पडला नाही. सांगलीत अपक्ष म्हणून लोकसभेची निवडणूक जिंकण्याचा पराक्रम विशाल यांनी केलाय. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांचे विशाल पाटील हे नातू आहेत. मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर पहिल्या फेरीपासूनच विशाल पाटील हे आघाडीवर राहिले. काही फेऱ्यांचा अपवाद वगळता त्यांनी मताधिक्यात आघाडी कायम ठेवली. विशाल पाटील यांना 5,69,329 मते मिळाली. भाजपचे संजय पाटील यांना 4,69,025 मते मिळाली. शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रहार पाटील यांना केवळ 60,092 मते मिळाली. भाजपचे संजय पाटील यांच्याविषयी मतदारसंघात यंदा नाराजी दिसत आहे. Bureau report, 7 Star News.